हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर मगाशी तुम्हाला असं वाटलं असेल भावना काय करते, तर आपल्या आयुष्यात खूप दुःख संकट आहे आणि मेन म्हणजे स्ट्रेस. आजकाल म्हणजे जर बघायला गेलं तर असा एकही व्यक्ती सापडणार नाही की ज्याला ताणतणाव नाही आहे. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या स्ट्रेसमधून जात असतं. तर त्यासाठी आपल्याला कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आपण दिवसभर सतत म्हणजे काम काम कामच करत असतो. स्त्री असो पुरुष असो, प्रत्येकाच्या मागे कामाचा ताण हा आहेच. मग ती हाऊसवाईफ असो किंवा जॉब करणारी लेडीज असो किंवा जेंट्स असो, प्रत्येकाला ताण हा येतोच. त्यामुळे आपल्याला आपल्या स्वतःची शरीराची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर तेच मी तुम्हाला करून दाखवलं, म्हणजे ओमचा उच्चार. म्हणजे याच्याने खूप म्हणजे खूप फरक पडतो. मी स्वतः अनुभव घेते त्याचा, मी स्वतः करते म्हणजे, तर तुम्हीही करावं मला असं वाटतं. तर हा जो ओमचा उच्चार आहे तर तो आपल्याला करायचा आहे. असं तुम्ही जसं मी केलं तसं तुम्ही 5 मिनटं 10 मिनटं जसं तुम्हाला म्हणजे जेवढा वेळ मिळेल तुम्ही करू शकता. आणि याला म्हणजे वेळेचं काही बंधन नाही. म्हणजे तुम्ही सकाळीच करायला पाहिजे, कारण असं होतं की म्हणजे योगा वगैरे काही करायचं म्हटलं, तुम्हाला तर माहिती आहे की योगाने किंवा आपण प्राणायाम वगैरे केला तर काय काय फायदे होतात त्याच्याने आपल्याला माहिती आहे. तर ते सकाळीच करायचं असतं. पण तुम्ही हा जो ओमचा उच्चार आहे हे तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, सायंकाळी करू शकता किंवा रात्री झोपण्याआधीसुद्धा करू शकता. मला तसं होतं, मला दिवसभर वेळ मिळत नाही म्हणून मग मी रात्रीच करते. तर झोपण्याआधी तुम्ही बेडवरसुद्धा बसून करू शकता. अगदी म्हणजे 5 मिनटं का करत नाही तुम्ही, तुम्हाला इतका फरक जाणवणार आहे, म्हणजे खूप फरक जाणवणार आहे तुम्हाला. तुम्हाला स्वतः इतकं रिलॅक्स वाटणार आहे. तुम्ही करून बघा, 8 दिवस 10 दिवस करा. आणि आता मी तुम्हाला सांगते की ओमच्या उच्चाराने होतं काय, म्हणजे याचे काय फायदे आहेत, म्हणजे ओमचा उच्चार केल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होतात.
ओमचा उच्चार केल्याने गळ्यात कंपन होते आणि त्यामुळे थायरॉईडचा जो त्रास असतो तो दूर होतो. सॉरी, ज्यांना थायरॉईड असेल त्यांनी नक्की करा, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. ज्यांचा जीव घाबरत असेल, ओमचा उच्चार केल्याने ज्यांचा जीव घाबरत असेल, म्हणजे ज्याला आपण अस्थमा किंवा दमा म्हणतो, तो त्रास कायमचा निघून जातो आणि शरीरात रक्तप्रवाह योग्य रीतीने होतो. ओमचा उच्चार केल्याने ब्लड प्रेशर नॉर्मल होतं आणि जे हार्ट अटॅकचं प्रमाण आता वाढलं, हार्ट अटॅक येतो, त्याच्यापासून आपली सुटका होते, म्हणजे हार्ट अटॅक येत नाही आपल्याला. तर ह्या गोष्टी, हार्ट अटॅक बघा आता असं झालं आहे की म्हणजे हार्ट अटॅक कोणाला येऊ शकतो, तर या गोष्टी आपल्या आयुष्यात होऊ नये यासाठी आपल्याला ओमचा उच्चार करायचा आहे. पोटात एक प्रकारचं कंपन होतं, ओम म्हटलं की एक कंपन होतं पोटात, त्यामुळे काय होतं, आपली पचनक्रिया सुधारते, म्हणजे ज्याला आपण डायजेशन म्हणतो, डायजेशन आपलं क्लिअर होतं. फुफ्फुसांना प्राणवायू मिळतो, त्यामुळे आपला कामात उत्साह वाढतो. म्हणजे आपल्याला कधी कधी असं वाटतं की काम करायची इच्छा होत नाही, थकवा जाणवतो, तर तो थकवासुद्धा निघून जातो. आणि ज्यांना झोप लागत नाही रात्रीची, तर रात्री झोपण्याआधी तुम्ही म्हणजे ज्या वेळेला तुम्ही बेडवर आता झोपणार आहात त्याच्या आधी ओमचा उच्चार करा, तुम्हाला एकदम शांत झोप लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे ओमचा उच्चार केल्याने आपल्या मनाला शांती मिळते. आपल्या मनाला शांती मिळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मनाला शांती मिळाली की आपण सगळ्या टेन्शनमधून, तणावामधून मुक्त होतो. आपला ताणतणाव जो आहे तो निघून जातो. ओमचा उच्चार केल्याने पाठीच्या कण्यात कंपन होते आणि त्यामुळे पाठीचा कणा मजबूत होऊन कमरेचा त्रास दूर होतो. ओमचा उच्चार केल्याने मेंदूत कंपन होते आणि त्यामुळे आपली एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती वाढते. तर अशा पद्धतीने आपण ओमचा उच्चार करून बरेच आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर तुम्ही नक्की करा, 5 मिनटं 10 मिनटं तुम्हाला जसा वेळ मिळेल तुम्ही करू शकता. तर म्हणजे आता प्राणायाम करायला किंवा योगा करायला बऱ्याच जणांना वेळ नाही आहे, कोणालाच वेळ नाही आता. तर आपण ही एक गोष्ट करू शकतो. कारण मला पण म्हणजे कमरेचा त्रास आहे थोडासा होत होता म्हणजे तो, तर मला बराच फरक जाणवला. म्हणून म्हटलं मी तुम्हाला चला म्हणजे जो मला फरक जाणवला तुमच्यापर्यंत मी पाठवा, म्हणजे तुम्हाला पण काहीतरी त्याचा फायदा होईल. तर तुम्हाला असा त्रास असेल तर तुम्ही नक्की ही गोष्ट करू शकता. आणि त्रासपेक्षा आपल्याला ताण तर आहेच, प्रत्येकाला काही ना काही काही ना काही टेन्शन आहे, त्यामुळे आपल्याला ओमचा उच्चार करणं गरजेचं आहे. तर तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला काय फरक जाणवतो मला नक्की सांगा. तर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.